आदरणीय खासदार रावसाहेबजी दानवे यांना उमेदवारी मिळाली आली आहे आणि येत्या 13 तारखेला या ठिकाणी मतदान होणार आहे. सर्व जनतेला माहीत आहे रावसाहेब दानवे कोण आहे आणि रावसाहेब दानवेनं काय केलं हे तर सर्व लोकांनाच माहीत आहे. मात्र सरकार हे गरिबाचं सरकार आहे. मोदी साहेब पंतप्रधान आहे, पण मोदी साहेब काही असे पहिलेच त्यांच्याकडे धन होतं म्हणून असे नाही आहे. गरिबीतला माणूस आहे म्हणून पंतप्रधानाला गरिबाची जाण आहे. मोदीच्या वडिलांनी चहा विकला, चहा, आणि याच मोदींनी रेल्वेमध्ये चहा घेऊन गेले आणि लोकांना चहा पाजला, याच्यावर आपलं पोट भरलं. म्हणून गरिबीची जाण मोदी साहेबाला सुद्धा आहे. काय नाही केलं या लोकांसाठी. 5 लाखापर्यंत गरिबाला एखाद्या दवाखान्यात जायचं, पैसे नसले तर कधी कधी त्याचा जीव जायचा. परंतु त्यांनी अशी योजना आणली की 5 लाखापर्यंत गरिबाला दवाखान्यात मोफत सल्ला मिळतोय. त्याच्यानंतर स्वस्त धान्य पुढच्या 5 वर्षासाठी फुकट आहे. 1 रुपया ना भरता 5 वर्षे. असं कोण्या सरकारनं कधी केलं? मागच्या काळात सुद्धा कोणी काही केलं नाही. 72चा दुष्काळ बऱ्याच लोकांना आठवतो, काही नसतं आठवत. खाया वाचून लोक मेलेत. काही दिलं नाही काँग्रेस सरकारनं. 1-1 किलो धान्य आणले, अर्धा अर्धा किलो धान्य आणले, भरल्या भरडले. आम्ही त्याच्यातले कन्या केल्या आणि साऱ्या घरांना बाप जायचा भोकरदनला, त्यांना तिकून यायला जेवण वेळ व्हायचं, त्याला पायी जाणं होतं. आता सारख्या गाड्या थोड्या होत्या, बसला गाडीला किक मारली गेला भोकरदनला, आणले धान्य. ते नव्हतं, पायी जायचं. संध्याकाळी त्याने सांगायचं देतो बापा आम्ही, पण दिवस माळू द्या. दिवस माळवल्यावर अर्धा किलो कोणाला 1 किलो आणले आणि अशातले काही लोक तर त्याच्यातले मरून गेले. असं या काँग्रेसचं काम होतं. पण आता एवढं चांगलं चाललं, लोक खुश आहेत. काय काय केलं नाही साहेबांनी, खासदार साहेबांनी आपले रोड होते. पुढची रोडला काय होतं, काही नव्हतं. नुसता म्हणाला रोड होता, शिमिटी रोड झालेत, जागोजागी तळे झालेत गावापरत, केटीवेर सारखे कामं झालेत.
मग अशा शेतीसाठी एक शेतकऱ्यालाच हे चांगल्या योजना मिळाल्यात. आता बाकी लोक पाहतात काय होणार आहे, काय होत नाही. खासदार साहेब यावेळेस सुद्धा 5 लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार आहेत. काही सांगत असतील हे असं होतं ते तसं होतं, या असं केलं, काय केलं नाही, कोणा काय केलं. हे काँग्रेसवाले एकदा आले की पुन्हा गावाला पाहायला येत नाही. जो जो निवडणुकीपुरता आहे तो निवडणुकीपुरता गप्पा मारून जातो आणि बस हे करू आम्ही ते करू आम्ही आणि बस चालले. तर पुन्हा कधी मध्यंतरी काळात तरी आले पाहिजेत ना की बाबा तुमचं काय चाललं का, तुमचं काय नाही, तुम्हाला आहे का नाही, विचारायला कोणी रिकामा राहत नाही. आपल्या जवळचा माणूस आहे आणि समजा सर्वजण मिळून जाईल. येत्या 13 तारखेला कमळ या निशाणीवर आपलं बटन दाबून माननीय खासदार रावसाहेब पाटील दानवे यांना विजयी करा, हीच विनंती सर्वांना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण दादासोबत आणि 5 वेळेस दादाला आपण लोकसभेत निवडून पाठवलं. आता सहाव्यांदा आपल्याला दादाला लोकसभेत निवडून पाठवण्यासाठी येत्या 13 तारखेला मतदान आहे आणि त्या अनुषंगानं आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालो. त्यामध्ये आमच्यासोबत सर्व असलेली टीम आणि चिंचोली येथील सर्व बंधूंनो, खरं म्हणजे तुम्हाला काही सांगायचं कामच नाही, कारण दादासोबतच आपण 40 वर्षापासून आहे. दादानं आपल्या भागातला काय विकास केला काय नाही केला हे तुम्हाला सगळंच माहिती आहे. आत्ताच माझ्या अगोदरच्या वक्त्यांना सांगितल्याप्रमाणे केंद्रातल्या सगळ्या योजना खऱ्या अर्थानं कशा राबवायच्या त्यासुद्धा त्यांनी सांगितलेल्या आहे. आता फक्त आपल्याला येत्या 13 तारखेला आपल्या गावातून जास्तीत जास्त दादाला कसं मतदान देता येईल आणि लोकसभेत सहाव्यांदा आपल्याला दादाला पाठवायचं आहे. दादा तर जास्त मतानं निवडून येणारच आहे, कारण आत्ता परवा ABP माझाचा जो सर्वे झाला त्या सर्वेमध्ये नंबर 1ला मराठवाड्यातून सनी नंबर 1ला जास्त लीड घेण्यामधून दादाचं नाव आहे. तर मित्र हो, हे सगळं असताना आपल्या शिवाजवळचं एवढं मोठं व्यक्तिमत्व सहाव्यांदा जर लोकसभेत जात असेल तर आपल्या गावातून मी तर म्हणतो 80% मतदान हे भारतीय जनता पार्टीला झालं पाहिजे. अशा प्रकारचं काम आपण सर्वांनी करावं एवढीच विनंती या प्रसंगी मी आपणा सर्वांना करतो. आणि येत्या 13 तारखेला सर्वांनी मिळून कशा पद्धतीनं जास्तीत जास्त मतदान होईल यावर.